नमस्कार, मी प्रफुल चिंदूजी सरोदे, मोखाबर्डी उपसा सिंचन योजनेअंतर्गत स्थापित पाणी वापर संस्था सक्षमीकरणाचं काम पाहतो.
नमस्कार सर.
गेल्या दोन वर्षापासून अंबर अठ्ठावीस गव्हाची व्हेरायटीची आम्ही भिवापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांमध्ये लागवड करत आहोत. त्या अंबर अठ्ठावीस गव्हाच्या धांड्यापासून स्ट्रॉची निर्मिती करत आहोत. यावर्षी आम्ही वाशीमध्ये साडेचार एकरवर लागवड केली आहे. त्यांचा परिचय करून देतो. श्री शेषरावजी भोयर वाशी यांची ओलिताची पूर्ण शेती आहे. वेगवेगळ्या प्रकारचे शे पिकं घेतात आणि यांच्या गहू या पिकाला आम्ही आज भेट देत आहोत. तर त्यांच्याकडून स्ट्रॉ आपण कशी शॉर्टिंग करू हे आज पाहूया.
नमस्कार, मी शेषराव संपतराव भोयर, मुक्कामवासी, पोस्ट कारगाव, तहसील भिवापूर, जिल्हा नागपूर. माझ्याकडे जवळपास पंचवीस एकर शेती आहे. त्याच्यामधून मी जवळपास माझ्याकडे दोन एकरमध्ये अंबर अठ्ठावीस नावाची व्हेरायटी घेतली आहे आणि काही अडीच एकरमध्ये गावातील काही दुसरे शेतकरी आहेत. तर हे आमच्याकडे अमोल सर आले आणि यांनी सांगितलं की शेषरावजी, ह्या गव्हाच्या धांड्यापासून ज्यूस प्यायच्या स्ट्रॉ बनतात बा. तर मी ह्या अंबर अठ्ठावीस गव्हाची पेरणी केली आणि मी आता याची हार्वेस्टिंग कशी करणार आहो, तर मी आता माझ्या शेतामध्ये मजूर लावून पूर्ण गव्हाची कटाई करणार आहो. गव्हाची कटाई झाल्यानंतर मी एका झाडामध्ये सावलीच्या ठिकाणी मी त्याचा ढीग लावेल. ढीग लावल्यानंतर मग त्याची मी बुळातून आणि वरून ओंब्याची छाटणी करून अशी हां हां
म्हणजे ह्या पहिल्या खड्यापासून त्या उंबईच्या काठापर्यंत, ह्या पहिल्या खड्यापासून तर उंबईच्या काठापर्यंत हा स्ट्रॉच्या उपयोगीसाठी दांडा आहे.
करेपर्यंत मग ह्या हे छाटणी झाल्यानंतर मग मी काय करणार आहे, यांनाच ते सगळे पेरकुंड यांचे गठ्ठे बांधून मी त्यांना देणार आहे किंवा त्यांच्या सह सहकार्याने ते आमचं पॅक हाऊस आहे, त्या पॅक हाऊसमध्ये सगळी शार्ट शॉर्टिंग करून मग यांनी सांगितलं की भिवापूरला आमचं त्याच्या प्रोसेसिंग करायचं बा, तर भिवापूरला नेऊन ते प्रोसेसिंग करतील आणि समोर ह्या ज्यूस पिण्यासाठी सगळ्याच्या कामात कांड्या येतील असं मला वाटते.
प्रोसेसिंग. Thank you.
नमस्कार.